विषय कसा असतो, आमदारकी आणि खासदारकी हे सेंट्रल लेवलला ठरवली जाते आणि जर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपल्याला त्या त्या जिल्ह्याचे नाही तर शहराच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं लागतं. आता इथे आमची अपेक्षा एवढीच आहे की काँग्रेस आणि शिवसेना आणि आम्ही यांनी एकत्रित बसून योग्य न्याय प्रत्येक कार्यकर्त्याला कसा देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. सगळ्यांना न्याय देता येणार नाही हे आम्ही समजू शकतो, पण तो आदर मान सन्मान म्हणजे कुठेतरी चाळीस जागा, पस्तीस जागा, पंचेचाळीस जागा या कशा मित्रपक्षाला मिळतील याच्यासाठी सुद्धा कुठेतरी त्यांनी पुढाकार घेण्याची जरूरत आहे. आणि जर तशा पद्धतीचा पुढाकार लोकल लेवलला नाही झाला तर मग सोलापूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर मग पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवलं आणि या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं तर मग मान सन्मान नसेल मिळत तर एकटं सुद्धा हे सर्व पदाधिकारी लढू शकतील अशी ताकद या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आहे.
कुठल्या बेसवर मोठा भाऊ म्हणून सांगता?
मी मोठा भाऊ कोणाला राष्ट्रवादी पक्षाला मोठा भाऊ म्हणतोय असं नाही, आम्ही काँग्रेसलाच म्हणतोय. काँग्रेसला का म्हणतोय, याच्या आधी काँग्रेसची सत्ता या शहरावर आली होती, अनेक वेळा आली होती आणि ती सत्ता आणण्यासाठी जर आपण बघितलं तर शिंदे साहेबांनी खूप मोठा परिश्रम, पुढाकार हा आधीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यामुळे पूर्वी काँग्रेस ह्या पूर्वीच्या नेत्यांमुळे तिथं सत्तेत आली होती, त्या हेतूतून आम्ही मोठा भाऊ म्हणतोय. त्यामुळे मोठ्या भावाला छोट्या भावाला नाही तर दुसऱ्या पक्षाला विश्वासात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण जर छोट्या भावाला जर विश्वासात घेतलं जात नसेल तर मग कधीतरी छोटा भाऊ हा वेगळा निर्णयसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. पण हा विषय माझ्या लेवलला घेण्यासारखा नाही, हा आमच्या वरच्या वरिष्ठांच्या लेवलला घेतला जाईल आणि काँग्रेसचे सुद्धा प्रमुख जे नेते असतील त्यांनासुद्धा विश्वासात इथं घेतलं जाईल, खासदार ताईंना विश्वासात घेतलं जाईल, शिंदे साहेबांना विश्वासात घेतलं जाईल आणि मला विश्वास आहे की योग्य पद्धतीचा निर्णय हा त्या त्या लेवलवर त्या त्या नेत्यांकडनं सुद्धा तिथं घेतला जाईल.